श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. माझा चॅनेल फक्त अडीच महिन्यात मॉनिटाईज झालेला. मी कोणत्या चुका केल्या नाहीत ते तुम्हाला या व्हिडिओत थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही सुद्धा नवीन आहात, या चुका करू नका, तुमचा चॅनेल नक्की सक्सेस होणार. चॅनेल हा आपल्या नवीनच ईमेल IDवर चालू करायचा असतो हे मला माहिती होतं, त्यामुळे मी नवीन ईमेल IDवरच माझा चॅनेल चालू केला. यानंतर मी माझं स्वतःचं नाव चॅनेलला दिलेलं, कारण दुसरं काही देऊन सर्चिंगमध्ये नाही आलं तर या ठराविक बेसिक गोष्टी मला माहिती होत्या. चॅनेलचं डिस्क्रिप्शन बॉक्स असू द्या, या सगळ्या गोष्टींचा मी प्रॉपर अभ्यास केलेला आणि मगच चॅनेल चालू केलेला. आणि यानंतर मी स्वामी महाराजांचे व्हिडिओ टाकायला लागले. त्यावेळेला मी काय केलेलं, गुगलवरून 2-3 फोटो स्वामी महाराजांचे डाउनलोड केलेलं, त्याचं बॅकग्राऊंड चेंज केलेलं आणि फक्त ते व्हिडिओंना दिलेलं. आणि मला माहिती होतं की व्हिडिओमध्ये फक्त स्वतःचा व्हॉइस तरी पाहिजे किंवा स्वतः शूट तरी केलेलं पाहिजे किंवा स्वतः अवेलेबल तरी पाहिजे. आणि मी नवीन होते त्यावेळेला मला असं कॅमेरा समोर बोलायचं माझं लगेच डेअरिंग नव्हतं होत, त्यामुळे मी फक्त माझा व्हॉइस दिलेला आणि मी पहिला व्हिडिओ व्यवस्थितच बनवून टाकलेला. आणि त्यानंतर मग मी बाकीचे सगळे तसेच व्हिडिओ बनवून टाकलेले. पण मी ना 1 ते 2 दिवसाचा कधीतरी गॅप दिला असेल, बाकी माझा गॅप कुठेही नव्हता. आणि सुरुवातीला ना मी म्हणजे पहिल्या 4-5 दिवस ना व्हिडिओचं टायमिंग चेंज करून टाकलेलं. कधी सकाळी टाकायची, कधी दुपारी टाकायची, कधी संध्याकाळी टाकायची. का तर मी नवीन होते, म्हटलं मला कसा रिस्पॉन्स आहे कसं कळणार, त्यामुळे तिथंच फक्त मी टायमिंग चेंज केलेलं. पण नंतर मी व्यवस्थित continue time to time video टाकत होते आणि कुठेसुद्धा गॅप घेतला नव्हता. आणि मी चॅनल चालू केलं आहे, कारण माझ्याकडे आपली मेंटॅलिटी असते बघा, चॅनल चालू केलं आहे आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगावं, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सांगावं, तेवढेच आपल्याला सबस्क्रायबर भेटतील. पण मला हे माहिती होतं की आपले जवळची लोकं कोणी बघत नाहीत, त्यामुळे मी कोणाला सुद्धा माझी लिंक शेअर केली नव्हती. फक्त मी माझ्यापुरता चॅनल ठेवलेला. आणि जसजसे व्हिडिओ जात होते, कोण कोण बघत होतं, पण कोणाच्या लक्षात नाही आलं की तो माझा चॅनेल आहे तो, कारण मी तिथं नव्हते, फक्त माझा आवाज होता. त्यामुळं ना मला काहीच प्रॉब्लेम झाला नाही. आणि मी जे काही त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता मांसाहार आणि स्वामी सेवा, आणि मी यावर बराच थोडा अभ्यास केलेला, कारण तुम्हाला तर माहिती आहे हल्ली बऱ्याच ताई स्वामी महाराजांचे व्हिडिओ बनवतात, टाकतात. मग त्या आता ही गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ 80% ताई अशा आहेत की स्वामी सेवा पण करतात आणि मांसाहार पण करतात, पण या गोष्टीबद्दल बोलायला भीतात की यूट्यूबवर कसं सांगायचं. पण मी बऱ्याच जणांनी माझा तो व्हिडिओ ऐकला असेल किंवा ऐकलाही नसेल, मी डायरेक्ट सांगितलेलं की स्वामी म्हणजे मांसाहार करून सुद्धा आपण स्वामी सेवा करू शकतो. कशी करायची स्वामी सेवा मांसाहार करून, ते मी त्या व्हिडिओत सांगितलेलं. आणि तो व्हिडिओ माझा एवढाच चालला ना की जवळजवळ माझे तिथे 2,500 ते 3,000 म्हणजे वॉच टाईम माझं कंप्लीट झाला आणि बाकीच्या व्हिडिओमधून पण झालं. आणि मला त्यावेळेला हे सुद्धा माहीत होतं की शॉर्ट्स व्हिडिओ किंवा लॉंग दोन्हीतला एकच चॅनलसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी लॉंग व्हिडिओवरच भर दिलेला, शॉर्ट्स व्हिडिओ अजिबात टाकले नव्हते. ज्यावेळेला चॅनल पूर्ण मॉनिटाईज होण्यासाठी आला, म्हणजे मॉनिटाईज झाल्यानंतर मी 4-5 शॉर्ट्स टाकलेले, तेही टाकायचे म्हणून, अन्यथा मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकले नव्हते. आणि लाईव्हचं तर माझं काही मी त्यावेळेला काहीसुद्धा लाईव्ह घेतलेलं नव्हतं. मग तुम्हीसुद्धा नवीन आहात तर या चुका करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला चॅनेल नवीनच ईमेल IDवर काढा, चॅनेलचं नाव सर्चिंगमध्ये येऊ द्या. आता काय करायचं, जे काही चॅनेलचं नाव असेल ना ते यूट्यूबचं सर्चिंग असतं, तिथं तुमचं नाव टाकायचं. दुसरा एखादा मोबाईल घ्यायचा, तिथे तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आणि सर्च करायचं, येतंय का बघायचं. सर्चिंगमध्ये आला तरच म्हणायचं आपला चॅनेल सर्चिंगमध्ये येतोय आणि जास्त चालेल. मग मी तसं केलेलं. त्यामुळं तुम्ही तुमचा चॅनल सर्चिंगमध्ये येतोय का तेच बघा. आणि जे काही टॉपिक म्हणताय बघा, जे काही असेल ना तुम्हाला जे वाटतंय ते व्यक्त व्हा. म्हणजे हिनं असं सांगितलंय, तिनं तसं सांगितलंय, मग मी हिचं कॉपी करते, मी तिचं कॉपी करते, अजिबात असं करू नका. तुम्हाला काय वाटतंय ना ते तुम्ही व्हिडिओत बोलायला सुरुवात करा, तुम्हाला चांगला रिस्पॉन्स येणार. हे बघा, जरी शिकलेला नसला, कमी शिकलेले असू द्या आपण, काही फरक पडत नाही. असं यूट्यूबमध्ये म्हणजे कुठे नियम नाही की जास्त शिकलेल्या प्रोफेशनलच भाषेत बोललं पाहिजे, असं काही सुद्धा नाहीये. माझे सुद्धा व्हिडिओ पुढे पाठी होतात, म्हणजे मी सुद्धा माझी जी काही लँग्वेज आहे ना त्यामध्येच माहिती देत असते, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही सुद्धा जसं तुम्हाला मनात येईल ना तसे विचार मांडायला यूट्यूबवर सुरुवात करा. कोणाचं कॉपी कराल तर तुम्ही जास्त दिवस नाही यूट्यूबवर टिकू शकत. मग मी तो व्हिडिओ टाकलेला. नंतर तर यूट्यूबचं मला स्वामी महाराजांच्या व्हिडिओंना चांगला रिस्पॉन्स होता, पण यूट्यूबची परत मी माहिती सांगायला लागली. मलाही असं वाटलं की जाऊ दे, मला यूट्यूबमध्ये कोणी नाही मदत केली, पण आपण तरी इतरांना करू शकतो. आपल्या मराठी बऱ्याच ताई आहेत, त्या पुढे जाऊ शकतात. म्हणून मी नंतर यूट्यूबची माहिती सांगायला सुरुवात केली. तुम्ही नवीन आहात ना तर या चुका करू नका, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि सबस्क्रायबर वाढवताना काय झालंय, बऱ्याच जणांना असं वाटतं की सुरुवातीला लॉंग पण व्हिडिओ टाकायचे आणि शॉर्ट्स पण व्हिडिओ टाकायचे. शॉर्ट्स व्हिडिओनं सबस्क्रायबर वाढतात, ठीक आहे, पण ते सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओपर्यंत पण आले पाहिजेत. आपला लॉंग व्हिडिओसुद्धा त्यांनी बघितला पाहिजेत. बरेच सबस्क्रायबरना लॉंग व्हिडिओ बघायला मागत नाहीत, मग काय उपयोग नुसते सबस्क्रायबर वाढून. म्हणून मी जास्त कधी सबस्क्राईबच्या पाठीमागे लागले नाहीये. आपला व्हिडिओ बघा, कमी लोकांना आपली माहिती पटू द्या, पण ते प्रॉपर व्यवस्थितच बघतील. माझा तुम्ही जर व्ह्यूज मला जरी माझा व्ह्यूज कमी असतील तरी मला ना पूर्ण प्रॉपर वॉच टाईम मिळतो. का तर ज्या लोकांना माझे व्हिडिओ आवडतात तेच येऊन बघणार ना, ज्या लोकांना आवडत नाही ते मला अनसबस्क्रायबर करून निघून गेले. त्यामुळं मी सबस्क्रायबर वाढवायच्या पाठी लागले नाही. त्यामुळं तुम्ही सुद्धा यूट्यूबमध्ये नवीन आहात ना तर सबस्क्रायबर वाढवायच्या पाठी लागू नका. तुमचं तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, व्हिडिओकडे. सांगायची गोष्ट म्हणजे जोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत मी गुगल ॲडसन किंवा गुगल पिन कसा आणायचा किंवा अशा बऱ्याच ज्या गोष्टी होत्या ना त्याबद्दल मी अजिबात कधीच विचार केला नव्हता किंवा व्हिडिओसुद्धा बघितले नव्हते. मी माझं काम भले आणि व्हिडिओ भले एवढंच बघितलं, बाकी काहीसुद्धा ते 2-2.5 महिने मी बघितलं नाही. का तर मला म्हणजे ठीक आहे व्हिडिओच्या व्ह्यूज डाऊन झाले तर कुठंतरी कमेंट करावी, व्ह्यूज का डाऊन झालेत विचारावं. मी अजिबात कुणाला काही विचारलेलं नाही, कारण नकोच म्हटलं. आपलं आपण हळूहळू काम करत राहायचं, कधी ना कधी तरी यश मिळेल. कारण मला माहिती होतं, कारण मी ही आधी माहिती काढलेली की तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाका, यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये तुमचा चॅनल बसला की तुम्ही सक्सेस होता. मला अशा कमेंट होत्या की ताई आम्ही ज्या वेळेला आमचा व्हिडिओ शेअर करू किंवा स्टेटसला ठेवू त्याच वेळेला आमच्या व्ह्यूज वाढतात. एक सांगू का, आपले नातेवाईक किंवा मित्रमंडळी जरी असले तरी किती असतील, 200, 300, 400, त्याच्यावर तरी असणार नाही कोणी. त्यांनी सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ बघितले तरी पाहिजेत ना, हा महत्त्वाची गोष्ट आहे ना. पण ज्यावेळेला तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेला अपलोड केला ना की परत ते व्हिडिओ जास्त म्हणजे त्या व्हिडिओ डोकं लावू नका. काय करायचं, मी ते केलेलं स्वतः. एकदा व्हिडिओ अपलोड झाला ना की मी त्याकडे अजिबात लक्ष द्यायची नाही. मी दुसरा व्हिडिओ अजून कसा चांगला होईल हे बघायचे. आपण काय करतो माहिती आहे की व्हिडिओ अपलोड केला ना की त्याला व्ह्यूज किती आलेत, कुणी कमेंट केलेत, मग तो चाललाच नाही, मग त्याचा अल्गोरिदमच पडलं, मग त्याचा वॉच टाइमच कमी आला, मग त्याला सबस्क्रायबर किती आले, हे सगळं चेक करत बसतोय. बघा, एकदा व्हिडिओ अपलोड केलाय आणि पब्लिक पण झालाय, लोकांनी तो बघितलाय, मग त्याच्यावर विचार करून काय उपयोग. आता उद्या जो व्हिडिओ आपण टाकणार आहे तो याच्यापेक्षा कसा चांगला होईल हे बघितलं पाहिजे. मग मी तेच नेहमी करायचे. आज सुद्धा मी हेच बघत असते. ठीक आहे, एकदा व्हिडिओ टाकला, जाऊ द्या, गेला, लोकांना पटला, बघितला, सोडून दिला, आपण दुसरा नव्याने व्हिडिओ तयार करूया. मग हे डोक्यात असतं माझ्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा ना कुणी सुद्धा घाबरू नका. फक्त ना मला कसं झालंय, एवढे YouTube channel आहेत, मग प्रत्येकाला जर प्रत्येकाचा चॅनेल चेक करत बसले मग मी माझं यूट्यूबचं काम कधी करणार. आणि प्रत्येकाचा चॅनेल चेक करायला मी तुम्हाला सांगितलं ना अर्धा तास लागतो, त्यामुळे भरपूर वेळ जातो ताईंनो. आणि बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगितलेली असते की तुमचा चॅनल का सक्सेस होत नाही. बरोबर त्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट असते की ताई चॅनल चेक करा, आणि त्यांचे चॅनल चेक करते त्यावेळेला सगळ्या गोष्टी मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या असतात. त्यामुळे प्लीज तुम्ही ना या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आणि माझा बघा 5 मिनिटाच्या पुढे सगळे मी व्हिडिओ टाकलेत, एक सुद्धा 5 मिनिटाच्या आत टाकलेला नाही. त्यामुळं ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही करणं गरजेचंच आहे. कसं झालं यूट्यूबचं तुम्हाला सांगते, यूट्यूबचं काय झालं, यूट्यूब ना व्हिडिओ तुम्ही टाकतायत ना ते आपले पुढे पाठवत असतं, ते त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. पण ज्यावेळेला आपण चॅनेल मॉनिटाईजला जातो ना, चॅनेल चेकिंगला, त्यावेळेस ते प्रत्येक व्हिडिओ चेक करत असताना त्याच्यावर ॲक्शन घेतली जाते. त्यावेळेला जर चुकीचं काही दिसलं तर लगेच रियूज कंटेंट दिला जातो किंवा चॅनल सस्पेंड केला जातो किंवा स्ट्राईक दिला जातं, असं काही होऊ शकतं. त्याच्यासाठी काय करायचं, आपण स्वतः जेवढं होईल ना तेवढं आपला स्वतःचाच व्हिडिओ घ्यायचा, तुम्ही नका. आणि म्युझिकबद्दल मला बऱ्याच वेळा विचारलं जातं, गुगलवरचे फोटो डाउनलोड करून एक सांगू का नाही, त्यांना खरंच कॉपीराईट येणार. आता ठीक आहे, तुम्ही मोठमोठ्या चॅनलची बरोबरी करू नका, त्यांनी ते विकत घेतलेलं असतं, त्यामुळे ते विकत घेतलेलं असतं, त्यामुळे ते वापरतात. आपण विकत घेतलेलं नाही आहे, आपण छोटे यूट्यूबर आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. मग सुरुवात छोट्या छोट्या गोष्टींपासून करायची आहे. लगेच जर तुम्ही मोठी गोष्ट घ्यायला गेले तर कसं पॉसिबल आहे. त्यामुळे ना तुम्ही सुरुवात करताना ना काही एक तर एक टार्गेट ठेवा की काय नाही, मला 3 महिने कंटिन्यू यूट्यूबवर काम करायचं आहे, काहीही होऊ दे, भले व्ह्यूज कमी आले तरी मी काय म्हणतात डिमोटिवेट होणार नाही, माझं मी काम करत राहीन. एक ना एक दिवस तुम्हाला नक्की यश मिळणार.